आणि मित्रांनो, भर पावसात गणपतीचे विसर्जनाची मिरवणूक निघालेली आहे. मोरया. एवढा कॉन्सन्ट्रेशन मला वाटते मखर बनवताना पण नसेल गेला. एक फोटोसाठी बघा पद्धतशीर.
700 दुपारी, 600 ना आता 600, असं गेलं गती इथं खपू.
नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? आणि आपला नेहमीचा प्रश्न ब्लॉग बघताय ना, बघायलाच पाहिजे. तुमचं सर्वांचं स्वागत आहे तुमच्या आमच्या लाडक्या आवडत्या आपुलकीच्या आगरी यूट्यूब चॅनलमध्ये. त्याचं नाव आहे Nishant Patil Edits आणि मी Nishant Patil तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे आपला गणपतीतला दुसरा दिवस. पहिल्या दिवसाचा जर ब्लॉग नसेल बघितलं तर नक्की जाऊन आपल्या चॅनलवरती चेकआउट करा, ऑलरेडी ब्लॉग अपलोड केलेला आहे. आणि आज आहे दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन, तर ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि गावात पण मी म्हणजे जसे आपण नॉर्मली जातो तसे गणपती बघायला पण जाणार आहोत, तर ते पण तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर व्हिडिओला नक्की लाईक करून ठेवा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवनवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला, वेळ न घालवता ब्लॉगकडे वळूया. मित्रांनो, आता वाजलेले आहेत 3:30 आणि मी गणपती बघायला निघालो. आपल्या मित्रांचे दीड दीड दिवसाचे गणपती आहेत, तर त्यांच्या इथं फटाफट जाऊन दर्शन घेऊन निघूया. आता पहिला आपण आलोय भेंडखळ गावात. भेंडकलमध्ये आपल्या निखिल आणि प्रथमच्याकडे गणपती आहे, तर पहिला तिथं घेऊ दर्शन, नंतर मग पुढचा डायरेक्ट पल्ला. आता किती आहे बघू, जेवढा टाईम असेल तेवढा लवकर फटाफट फटाफट कव्हर करू, कारण आज आहे विसर्जन, दीड दिवसाचं विसर्जन आहे, त्याच्यामुळे 5 वाजल्याच्या आत आपल्याला गावामध्ये पोहोचायचं आहे विसर्जन बघण्यासाठी. तर चला फटाफट सुरुवात करूया आजच्या दिवसात. भेंडखळ गावात एवढ्या गल्ल्या आहेत ना का 15 मिनिटं आली मी गल्ल्याच फिरते हल्ली, सगळ्या गल्ल्या सेमच दिसतात, मित्राचं घरच भेटत नाही. मित्रांनो, भेंडकलचे गणपती बघून झाले झटपट आणि आता मी डायरेक्ट जातो बेलपाड्याला. मित्रांनो, जाम ट्रॅफिक होती, एवढ्या ट्रॅफिक नंतर अर्धा तास अटकल्यानंतर फायनली आपण बेलपाडला पोहोचलेलो आहे. आणि आपला भाई मामा दादा मामाचा गणपती आणि कौशिककडे, कौशिक दादा आणि दीक्षित दादा. चला फटाफट जाऊ. मित्रांनो, भाई मामाच्या इथून मस्तपैकी झटपट पाया पडून सगळ्यांशी 2 मिनटं बोलून निघालो. गडबड आहे कारण दीड दिवसाचे गणपती आहेत ना, त्याच्यामुळे बाकी काय नाही. तर आता चला कौशिककडे जाऊया. आणि मित्रांनो, मस्तपैकी डेकोरेशन केलंय. आणि कसा म्हणजे कशाने डेकोरेशन केलंय?
मागं काय बॅकड्रॉपला?
बॅकड्रॉपला आपल्या ट्रेडिशनल साड्यांचे जे असतात त्याचे ब्लाऊज भेटतात, त्याचं घेतलं आणि पाठीमागे थर्मोकॉलचं 3D effect येण्यासाठी बॉक्स कापले.
दरवर्षी नवीन नवीन असतं ना एकदम?
दरवर्षी नवीन नवीन क्रिएटिव्ह माणसं आहेत अशी.
जे फक्त पुण्याला राहतात आणि शेवटच्या दिवशी येतात.
Last minute, my contribution to the project.
तेवढाच आहे. तर मित्रांनो, बघू शकता, एकदम मस्त केलं, एकदम सिम्पल आणि भारी भारी वाटतं एकदम. आता हे बघा, तुम्हाला डिटेलमध्ये दिसेल इकडून की एक्झॅक्टली काय दादा सांगत होता. वरती एसी पण आहे, बाप्पासाठी एसी का खास, एकदम कूल मध्ये. मस्त मस्त.
कोकणचो रूपा भारी, माझ्या कोकणचो बाई तोरो भारी भारी भारी.
आणि मित्रांनो, भर पावसात गणपतीचे विसर्जनाची मिरवणूक निघालेली आहे. मजबूत पाऊस आलाय, मजबूत पाऊस. भर पावसात आता दीड दिवसाच्या गणपतीचं विसर्जन होत आहे.
बाई हलू हलू चाला, मुखाने गजानन बोला.
आणि मित्रांनो, अशा प्रकारे गावातनं आपल्या गणपती बाप्पाच्या विसर्जनासाठी मिरवणूक निघालेली आहे.
हा, ही नुसती ऍक्शन आहे ना अशी. बोलते डेकोरेशन मी नाही केलं आहे. प्रॅक्टिस करते बघा. कॉन्टॅक्ट आहे खाली, त्याला कनेक्ट करा. चल. आणि अशा प्रकारे सगळे गणपती विसर्जनासाठी निघालेले आहेत. मोरया मोरया, गणपतीचा जय. दादू, दादू आमचा मागशी पिशव्या घेऊन चाललाय. नुसती ऍक्शन आहे. काय दादू, काय घेऊन चाललास?
पत्री.
रसगुल्ले होते बोलतो. रसगुल्ले काल होते बोलतो. नाही काय काय होतं मग? <laughs> चला विसर्जनाला जाऊया. मोरया मोरया. दादूनी तालपत्री आणली, छत्री आहे. मोरया मोरया. 1 2 3 4. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
कपाली केशरी गंध, गणेशा तुझा मला छंद.
मित्रांनो, एक एक करून आपल्या गणपती बाप्पाचे विसर्जन होत आहे.
आणि मित्रांनो, बॅक साईडला तुम्ही बघू शकता, हा आपला शिव मंदिर आहे आणि इकडे सगळे एकत्र, म्हणजे पूर्ण गाव जसे गणपती येतात तसे एकत्र येऊन आरती करून मग ह्या तलावात आपल्या विसर्जन करतात. तीन साईडला ग्रुप, या साईडला, या साईडला आणि या साईडला, तिन्ही साईडला वेगवेगळ्या आरत्या चालू आहेत. करपाटील इन the house. उभं केला काय केळा बघा, गणपती विसर्जनाला सुरुवात झाली एक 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 आणि दादू गेलाय विसर्जन करायला. मोरया मोरया मोरया. तर मित्रांनो, बघू शकता आपल्या गावातलीच मुलं आहेत जी विसर्जनाला मदत करतात.
फुगा निघला बेकार. वर्षांची दोनच दिवस पावायला ना. हा. रोज प्रॅक्टिसला गणपतीच्या आधी. हे बघा, अजून एक बाप्पाचं कंटिन्यू लाईनशीर चालू आहे आपले विसर्जन. बघ, एकदम सुंदर मूर्ती आहे. काय बोलत आधी तुला? काल आमच्या घरा गेलताच बोलता, मी नव्हतो, आता परत यावं लागेल तुला. 100% done. To the cinematographer in the house. पद्धतशीर बाप्पाचे विसर्जनाचे शॉर्ट्स घेताना मार्केट गाजवणार पोरगा, आता ऐकणार नाही. पद्धतशीर, स्टेबल स्टेबल, वाशा वाशा.
तू अशी जाते इथून एकदा वाकडी, तिथून एकदा वाकडी.
फोटोशूट साठी किती कॉन्सन्ट्रेट करून काम करतात.
चला आता फोटो काढून.
एवढा कॉन्सन्ट्रेशन मला वाटते मखर बनवताना पण नसेल गेला. एक फोटोसाठी बघा पद्धतशीर.
हा.
काय?
तर विसर्जन झालं सगळे. आता आपला मस्तपैकी रोज कसं असते, आरती झाल्यावरती एक प्रसादासाठी एक आयटम बनवतो चांगला मेनू. तर आज आहे आपला हाका नूडल्स. तर चला मस्तपैकी उकडून घेतले नूडल्स. पण आपली भाजी सगळी कटिंग करून रेडी आहे आपली मस्तपैकी. शिमला मिरची, गाजर, कोबी, उलपतीचा कांदा आणि उलपत आणि आला लसूण मिरची पेस्ट. थोड्याच वेळात आता मस्तपैकी नूडल थंड होत ठेवले, आता थोड्या वेळात चालू करू रेसिपीला. तर आपली हाका नूडल रेडी झालेली आहे आणि तुम्हाला पण खावायचं असेल तर रोज रात्री 12च्या आरतीला आमच्या घरी या, तुम्हाला काही ना काही असा मेनू खावायला भेटेल. बघा नूडल्स झाले जाम, त्याच्या केलं शेव, शेवय आहे बघा, बादशाह लागतं ना एकदम, चायनीज भिल्ला असताना तशा डायरेक्ट पद्धतशीर टाकापासून टिकाव. नाही, टाकाचा नाही, ते खावायचाच होता आम्हाला.
कडक कडक भारी. हे इकडे दाखव, घास घास कसा बेकार. एक नंबर, एक नंबर, कडक कडक.
700, दुपारी 600 ना आता 600, असं गेलं गती कसलं इथं खपू. जमा, जमा. जवळ, जवळ.
अजून आहे गाणी? आप्पा आहे.
त्याला इकडे गाण्यान बसवलं आम्हाला, याई खाऊन सुरुवात.
इकडे खाला. ओके आहे काय? मीठ आहे बरोबर? दमभर खाणार का? चला.
तर मित्रांनो, असा होता गणपतीचा दुसरा दिवस. तर दुसऱ्या दिवसाचा ब्लॉग आपण इथेच एंड करूया. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल आणि असे नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ जर तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट करून सांगा की हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते. आणि आपल्याला आता नवीन एक हाईपचा ऑप्शन आला, ज्याच्याने तुम्ही तुमच्या लाडक्या क्रिएटरला सपोर्ट करू शकता. तर नक्कीच तो पण हाईपचा फीचर वापरा. जर तुम्हाला माहिती नसेल कसा वापरतात, तर लाईकच्या बटनवर क्लिक केलं की तुम्हाला खाली हाईप ऑप्शन येईल. त्याने तुम्ही दर आठवड्याला 3 वेळा कुठल्याही व्हिडिओला हाईप करू शकता, म्हणजे ती व्हिडिओ प्रमोट होईल दुसऱ्यांसाठी. ज्यांना ज्यांना हा ऑप्शन आलेला आहे त्यांनी नक्की ह्या ऑप्शनचा वापर करा. तर चला, इथेच आपण ब्लॉग एंड करूया. भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, काळजी घ्या. येतो.